चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्री दत्त कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या जमिनी टिकल्या तरच शेतकरी टिकेल. शेतकऱ्यांच्या जमिनी शाबूत ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला चाल नव्या पिढीला चांगली जमीन देण्यासाठी श्री दत्त साखर कारखाना काम करीत आहे. शेतकरी सभासदांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने विविध योजना राबवल्या जात आहेत. यामुळे श्री दत्त कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा आहे. शेतकरी सभासदांची जीवनमान जीवनमान उंचवण्यासाठी पुन्हा एकदा सत्तारूढ गटावर सभासदांनी विश्वास दाखवावा असे आवाहन विद्या उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले. कुंभोज तालुका हातकणंगले येथे कारखाना निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित संवाद दौऱ्यात ते बोलत होते. महादेव कुंभार हे अध्यक्षस्थानी होते. गणपतराव पाटील पुढे म्हणाले, गोड फळे देणाऱ्या झाडालाच दगडाचा मारा सहन करावा लागतो, पण तरीही झाड फळे देणे बंद करीत नाही. त्याचप्रमाणे कारखानाही अनेक संकटे येत असतानाही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेऊन काम करीत आहे. आगामी काळात ड्रीपशिवाय पर्याय नाही हे ओळखून ड्रीप करणाऱ्या शेतकऱ्यांना सहा हजार शंभर रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदान कारखाना देत आहे. सभासदांच्या अडचणी सर्वांगाने समजून घेऊन त्यांच्यावर मार्ग काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न संचालक मंडळ एक दिलाने करते आहे. एकरी दोनशे टनाचे उद्दिष्ट ठेवून शेतकऱ्यांना लागणारे सर्व प्रकारचे औषधे, खते आणि संपूर्ण मार्गदर्शन केले जाते. राबविण्यात येत असलेल्या ऊस विकास योजनामुळे एकरी दहा ते पंधरा टनाची वाढ झाली आहे. दहा हजार दहा हजार एकरावर क्षारपड जमीन सुधारणेचे काम झाले असून तेथे ऊस उत्पादनही सुरू झाले आहे. ही गोष्ट विचारात घेऊन सर्व शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला यावा आणि वेळेत गाळप व्हावा हा दृष्टिकोन ठेवून विस्तारीकरणाचे काम केले आहे. अतिशय स्वच्छ आणि पारदर्शी कारभार केला जात आहे. माती पाणी पाणी परीक्षणाची बांध बांधावर सोय, सभासदांच्या कुटुंबियांना अल्पदरात तज्ज्ञ डॉक्टरकडून अत्याधुनिक आरोग्यसेवा उपलब्ध केली आहे. मी आपल्या सभासदांचा हक्काचा संचालक म्हणून काम करण्याची हमी देत आहे. विकासाची दृष्टी ठेवून काम करीत असल्यामुळे सभासदांनी सेवा करण्याची पुन्हा संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक अजित साजनकर यांनी केले. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, सदाशिव कुलकर्णी, सुरेश पाटील, अप्पासू चौले आदींनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर धर्मवीर पाटील, विश्वास कोळी, महावीर पाटील, जावेद गौंडी, कामदेव पुजारी, पोपट भंडारी, विद्यानंद पाटील, सूरज पाटील, मुबारक मुजावर, अण्णासाहेब चौले, पांडुरंग कुंभार, बापूसाहेब ठोंबरे, आप्पासाहेब ठोंबरे, सुभाष जमादार यांच्यासह कुंभोज, हिंगणगाव, नेज, नरंदे येथील शेतकरी उपस्थित होते. आळते येथे शीतल हाळवे, सुलेमान मुजावर यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना आणि अडचणीवर मार्ग काढण्याचे आश्वासन गणपतराव पाटील यांनी दिले. आळते, लक्ष्मीवाडी, बिरदेवाडी येथील शेतकरी सभासद उपस्थित होते. हातकणंगले येथे इंडो इंडोपंत इरकर यांनी श्री दत्त कारखान्याचा कारभार स्वच्छ आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने सुरू असून विरोधकांनी कारखान्याची निवडणूक लावणे हे चुकीचे असल्याचे सांगून हातकणंगले व परिसरातील शेतकरी शेतकरी सभासदांचा पाठिंबा जाहीर केला. नूर मोहम्मद मुजावर यांनी शेतकऱ्यांना काय पाहिजे, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्या दृष्टीने गणपतराव पाटील हे सामाजिक आणि विधायक कामे करीत आहेत. क्षारपडमुक्तीच्या कामामुळे जमिनीला नवे जीवन प्राप्त करण्याचे सांगून पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवण्याचे आवाहन केले. शीतल पाटील यांनी दत्त कारखान्याच्या ऊस विकास योजना व इतर योजनांचा लाभ कसा घेतला याची विस्तृत माहिती दिली. यावेळी सदाशिव कांबळे, आबा आबासाहेब चौले, दादासाहेब पाटील आदी उपस्थित होते. तारदाळ येथे अध्यक्षस्थानावरून बोलताना प्रसाद खोबरे म्हणाले, दत्त कारखान्याकडे आम्ही एक कुटुंब म्हणून पाहतो, त्यामुळे आम्हाला कारखाना आणि गणपतराव पाटील यांच्याबद्दल जिव्हाळा वाटतो. चांगले चांग चालणारे कारखाने बंद पाडून आपण शेतकऱ्यांचे किती नुकसान करीत आहोत याचा विचार करून कारखाना लवकरात लवकर सुरू व्हावा यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे. वेळेत सर्व गोष्टी झाल्या तर शेतकऱ्यांना फायदा होईल. के जी पाटील यांनी मनोगत व्यक्त केला. मुसा मुजावर यांनी स्वागत केले. सरपंच पल्लवी पवार, गुरुकुमार पाटील, शिवगोंडा पाटील, भीमराव बन्ने, अण्णासो मगदूम, शंकर विभुते, मुसाली मुजावर, आबासो खांडेकर, प्रवीण पाटील आदी उपस्थित होते. आभार भाऊसाहेब वास्के यांनी मानले. बारवाड येथे मारुती कोणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत धनाजी चौले यांनी स्वागत प्रास्ताविक केले. राजेंद्र प्रधान यांनी दत्त कारखान्याच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. सूत्रसंचालन संतोष माने यांनी केले. आभार संचालक शरदचंद्र पाठक यांनी मानले. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, इंद्रजित पाटील, अण्णासाहेब चौले, शिवाजी शिंत्रे, मारुती कोणे, तात्यासो देसाई, नंदकुमार कुलकर्णी, शिवकांत अर्जुनवाडे, शिवाजी बाचणे, संभाजी चौले, धनाजी चौले, प्रमोद देसाई, दादासो चौले, पांडुरंग तिटवे, तातोबा कोल्हापुरे आदी शेतकरी उपस्थित होते. मांगूर येथे शशिकांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. पिंटू पाटील, अण्णासो जळणे, विनय बोंदले, सरपंच राहुल प्रताप, सचिन बो बोंदले, बाळासाहेब कुंभार, अरिहंत पाटील, बाळासाहेब जाधव, बबन पाटील आदी उपस्थित होते. यानंतर बेनाडे आणि कन कुन्नूर या ठिकाणी झालेल्या दौऱ्यात सभासदांनी एकमुखी पाठिंबा दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.